Ganesh Nagar बचाओ!
Lakdawala Builder हटाओ!
Ganesh Nagar बचाओ!
Lakdawala Builder हटाओ!
Ganesh Nagar बचाओ!
आमचा आवाज.
Ganesh Nagar रहिवाशांवरती होणाऱ्या अन्यायाबाबत लकडावाला बिल्डरच्या विरोधात हे धरणा मोर्चा इकडे azad मैदानमध्ये करण्यात आलेला आहे. 2003 साली Lakdawala Builder Ganesh नगरमध्ये Ganesh नगरचा विकास करण्यासाठी आला. 2011पासून 2003पासून 2011पर्यंत विकास न केल्याने SRAच्या हाय पॉवर कमिटीने त्याला टर्मिनेट केलेलं होतं. टर्मिनेट केल्यानंतर त्याने ताबडतोब एक मिटिंग घेतली. मिटिंगला लक्षात आलं फक्त 60 ते 70 लोकच त्याच्या मिटिंगला उपस्थित राहू शकले. पर्यायाने त्याला माहीत होतं की Ganesh नगरामधली कुठलीही पब्लिक मी जर मिटिंग घेतली तर ती उपस्थित राहू शकत नाही किंवा मोठ्या संख्येने मला प्रतिसाद मिळणार नाही, कारण लकडावाल्याच्या या अगोदरचे त्याची फायनान्शियल कंडिशन खराब झालेल्याचे पत्रकंसुद्धा त्यांच्याच कमिटीने वाटली होती. पर्यायाने त्याने मिटिंग न करता 2003पासून आज तागत असलेले जे काही कागदपत्र त्याच्याकडे जमा होते ते एक सर्व कागदपत्र जमून एक बोगस स्कीम दाखल केली 2022ला. आणि अशी स्कीम दाखल केली की त्याला SRAने बऱ्याचशा ठिकाणी टर्मिनेट केल्यामुळं त्यांनी स्वतःच्याच भाच्यांना घेऊन एक लकडावाला हाऊसिंग नावाची कंपनी तयार केली, कारण लकडावाला डेव्हलपर या नावाने त्याला कुठलंही काम मिळालं नसतं SRAमध्ये, म्हणून त्यांनी खोटी कंपनी तयार करून लकडावाला हाऊसिंग नावाने आमचा प्रपोजल सबमिशन केलेलं आहे. पण सबमिशन करत असताना आत्तापर्यंत जे जे काही मयत लोक आहेत त्यांचेसुद्धा पेपर त्याने तसे दाखल केलेले आहेत. 2003-4च्या नंतर आजपर्यंत आमच्या इकडे परिशिष्ट 2 ॲनेक्चरचं कुठलंही रिवाईज ॲनेक्चर झालेलं नाही. पर्यायाने जुन्याच ॲनेक्चरवरती तो काम करत आहे आणि तो काम जुन्या ॲनेक्चरवरच करतो. याचं कारण असं आहे की त्यांनी 576 लोकांची बोगस नावं दाखल केलेली आहेत आणि त्यामध्ये 40-50 नावं मुस्लिम लोकांची आहेत. आम्ही कुठल्या समाजाच्या विरोधात नाही, परंतु आमच्या विभागामध्ये मुस्लिम लोकांची संख्याच नाही आणि असे नसताना बोगस नावं दाखल केल्यामुळे त्यांना पर्यायाने त्याला रूम द्यायचे आहेत. त्यांच्याकडनं काही त्यांनी फायनान्शियली व्यवहार केलेले आहेत, म्हणून तो त्या बोगस जुन्या ॲनेक्चरवर काम करतो आहे. त्याला नवीन ॲनेक्चर ह्याच्यासाठी करायचं नाही की नवीन ॲनेक्चर केला तर ती सगळी नावं टर्मिनेट होऊन जातील.
आणि हे सगळे पेपर आम्ही माहिती अधिकारामधून गोळा केलेत, कुठेही आम्ही वैयक्तिक जमा केलेले पेपर नाहीत. परंतु SRAचे अधिकारी झिटे साहेब, हिराळे साहेब आणि DB Patil ह्या सगळ्यांचं एक संगनमत झालेलं आहे. कारण ह्या सगळ्या कटामध्ये हा जो फोर्ज डॉक्युमेंटचा जो जेवढा पण पत्रव्यवहार झालेला आहे, सगळ्याला हे SRAचे अधिकारी पण तितकेच जबाबदार आहे. आणि ह्या सर्वांनी Ganesh Nagarच्या लोकांना वेठीस धरलेलं आहे. ह्याच्याकडे पैशाची कुठलीही तरतूद नसताना युनिको डेव्हलपरला सहभागीदार म्हणून दाखवलं लोकांना, परंतु आजही तुम्ही SRAचे कुठलेही पेपरवर चेक करा, तिथे युनिको त्याचा कुठेही सहभागीदार नाही, प्रार्थना ग्रुप सहभागीदार आहे. म्हणजे 2000 लोकांना अंधारात ठेवून SRAच्या आणि सगळ्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने आमच्याकडे जो त्यांनी खोटा विकास करण्याचा जो प्रयत्न करतोय, याच्यावर कुठेतरी सर्व प्रशासनाने, यंत्रणाने Ganesh Nagarच्या लोकांना न्याय द्यावा. कारण त्याला 1, 2, 3 असे 3 ट्रान्झिट कॅम्प पास झालेले असताना आत्तापर्यंत मुंबईच्या इतिहासामध्ये रूम खाली करून तिकडे ट्रान्झिट कॅम्प बनवलं जातो. ह्याला 1 आणि 2 नंबर ट्रान्झिट कॅम्पमध्ये एकही व्यक्ती रूम खाली करून देत नसल्या कारणाने त्यांनी एक जो अष्टविनायक क्रीडांगणाचा एक ओपन ग्राउंड होता तिकडे रिवॉक झालेल्या ऑर्डरवरती कोर्टाला मिसगाईड करून, कोर्टाला व्यवस्थित न दाखवता तिकडनं एक परवानगी मिळवलेली आहे ट्रान्झिट कॅम्प बांधण्याची. तिथे लहान मुलांना येण्या जाण्यासाठी, स्थानिक रहिवाशांना येण्या जाण्यासाठी प्रचंड त्रास होत आहे. यांनी कुठल्याही स्कीमची व्यवस्थित पाहणी न करता हे सगळं जबरदस्तीने काम करत आहे. तरी ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी म्हणून हा इकडे उपोषण आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत साखळी उपोषण असंच चालू राहणार.
याच्या अगोदर पण तुम्ही उपोषण केलं होतं, त्यावेळी तुम्हाला सरकार पण काय भेटलं होतं आश्वासन वगैरे?
या अगोदर उपोषण केलं असताना उपजिल्हाधिकारी SRA Georaikar madam यांनी पत्र दिलं होतं की महिन्याभरामध्ये मी त्यांच्यावर कारवाई करेन, परंतु याबाबत अशी काही कारवाई करण्यात आलेली नाही.
महिलांना
महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या वेळेला ॲनेक्शर सुरुवातीला दाखल झालं त्यात महानगरपालिकेने सर्व केलं असणार, त्या सर्वे रिपोर्टमध्ये किंवा तुमच्याकडून सर्वे रिपोर्ट झाला असेल किंवा SRAकडून जी घरांची नोंदणी झाली त्या नोंदणीमध्ये घरांची एकूण संख्या काय होती?
नाही सर. साहेब, आपल्याला मी जरा दुरुस्त करतोय. आमची जागा ही उपजिल्हाधिकाऱ्यांची आहे. कलेक्टरची असल्याकारणाने महानगरपालिका ॲनेक्सर बनवत नाही. आमचा ॲनेक्सर कलेक्टरने बनवलेला आहे. आम्हाला तो ॲनेक्सर माहिती अधिकारी खाराखाली मिळण्यासाठीच कमीत कमी 8 वर्ष लागली. जेव्हा जेव्हा आम्ही माहिती अधिकार टाकले परिशिष्ट मिळण्यासाठी तेव्हा आम्हाला परिशिष्टाच्या कॉप्याच मिळत नव्हत्या, कारण ज्या संबंधित सर्व यंत्रणाला माहिती होता ही बोगस ॲनेक्चर आहे आणि परिशिष्टवरती कारवाई करण्यासाठी सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. आणि राहिली गोष्ट सर, जी आपण बोलताय की परिशिष्ट दिला आहे तो 2003 आणि 4चा आहे. आता कमीत कमी त्याला 21 वर्षामध्ये झालेले आहेत. या पर्यायाने 21 वर्षामध्ये बरेचसे लोकांनी रूम विक्री केलेली आहे, काही नवीन लोक आलेली आहेत, काही मयत झालेली आहेत, त्यांच्या मयतांचे वारस परिशिष्टमध्ये आले पाहिजे. तिसरी गोष्ट, 2011चा गव्हर्नमेंटने एक नवीन GR काढलेला आहे. आपणास माहीत असेल की 2011च्या GRनुसार पण काही रूम पात्र होत आहेत, तर त्यानुसार सुद्धा कुठलं परिशिष्ट रिवाईज झालेलं नाही.
एक्झॅक्ट ॲड्रेस काय आहे हा?
Ganesh Nagar, salt pan road, Wadala पूर्व, मुंबई नंबर 37.
म्हणजे काणेनगरच्या आजूबाजूला येत आहे की त्याच्या एक्झॅक्ट समोर?
काणेनगर आहे साहेब, काणेनगर वेस्टला आहे, आमचं वडाळा पूर्वेला आहे.
हां, वडाळा पूर्वेला आहे. आणि हां, म्हणजे त्या त्या पट्ट्याने जाताना आपल्याला सॉल्ट एरिया लागतो तो.
Yes, salt एरियाच्या जवळ.
salt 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 pen लागतो तो.
हो सर.
आयमॅक्सकडे जाणारा तो रस्ता आहे. मग साधारणतः टोटल किती रहिवासी आहेत तुमच्या त्या पट्ट्यात?
2000 रहिवाशी.
हां, आणि आता ॲनेक्समध्ये जी नोंदी झालेल्या आहेत बिल्डरकडून त्या किती आहेत?
ॲनेक्चर बिल्डरने 2000 झोपड्यांचा एक 2003लाच घेतलेला आहे. ॲनेक्चरमध्ये नोंदणी झालेल्या झोपड्यांबद्दल आपण जो मला प्रश्न विचारताय, आत्ता प्रेझेंटली जे लोक राहत आहेत त्यांची बऱ्याचशा लोकांची ॲनेक्चरमध्ये नावाची नोंदणीच करण्यात आलेली नाही. कारण 2003चा ॲनेक्चर तुम्ही आज जर वापरत असाल तर आता तुम्हाला ती प्रेझेंट लोक मिळणारच नाहीत ना. पर्यायाने परिशिष्टाचं रिवाईज होऊन लेटेस्ट ॲनेक्चर बनावं, नवीन ॲनेक्चर बनावं अशी आमची मागणी असेल.
नवीन आहे. धन्यवाद सर.
Okay sir.
आपलं नाव?
देवीदास जानू पांजणे.
देवीदास जानू पांजणे.
पांजणे.
आम्ही कोणाकडे आमची विनवणी घेऊन जाणार? सरकार आमच्यासाठी तेवढी विनवणी करते.